मोहोळ तालुक्यातील औंढी येथे उद्योजक राजू खरे यांची तोफ धडाडली. मोहोळ तालुक्यातील औंढी व वरकुटे या गावातील एक कोटी वीस लाखाच्या निधीचे विविध विकास कामाचे मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यामध्ये बोलताना उद्योजक राजू खरे यांनी मोहोळचे माजी आमदार यांच्यावर शेलक्या शब्दात निशाणा साधत खरपूस समाचार घेतला. मोहोळ तालुक्यातील आया बहिणींची इज्जत राखायची असेल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनगरच्या पाटलांची निजामशाही मोडून काढा, असे आवाहन देखील खरे यांनी केले. खरे यांनी मागेल त्याला रस्ते, मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला वीज या तत्वानुसार उद्योजक राजू खरे यांचा विकास कामांचा मोहोळ तालुक्यात झंझावात सुरू आहे. मोहोळ तालुक्यातील खुंटलेला विकास कामावर मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत, तर दुसरे एकीकडे राजू खरे यांच्या कार्याची कौतुक देखील करण्यात येत आहे. यावेळी औंढीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि औंढी गावातील सर्व ग्रामस्थ, आज आपल्या गावामध्ये धोंडो पाटील, आमची भाऊ नैतिक जबाबदारी आहे की पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मतदारसंघाला जोडले असल्यानं आम्ही या तालुक्याचा आमदार ठरवतो.
या कार्यक्रमामध्ये बोलताना राजू खरे काय म्हणाले पाहत.
परंतु दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तिथं निजामी पद्धतीचे पाटीलकी आणि ती पाटीलकी अबाधित ठेवण्यासाठी गेटकेन उमेदवार आणून, कधी तो मुंबईचा असेल, कधी तो इंदापूरचा असेल, बाहेरचे उमेदवार इथं आणून मोहोळवरती अधिराज्य करण्याचा प्रयत्न झाला. आज दीड लाख दीड कोटीच्या आसपासचे जे रस्ते दिले ते माझा शेतकरी शेतावरनं गावामध्ये यावा आणि गावामधून तो तालुक्यामध्ये यावा ही आमची भूमिका होती. आणि मग मग ग्रामीण भागामध्ये काम करत असताना पंढरपूरच्या सतरा गावातली तीच परिस्थिती. पुळजवाडीचे सरपंच माझ्याकडे रोज येतात त्यांना त्यांचं एक दुखणं आहे की हा रस्ता करून द्या, दोनशे शेतकऱ्यांच्या सह्याचं निवेदन. पुळजचे सरपंच आमचे भैयासाहेब महाडिक ते रात्री दहा नंतर न येतात, हे चार रस्ते हो झालेच पाहिजे. माझे गोपाळपूरचे सरपंच आहेत. आज म्हणजे या सतरा गावातल्या प्रत्येक, आज तळ्याचे सरपंच आले होते, आंब्याचे सरपंच आले होते आणि किमान सौदागर भाऊ सतरा गावामध्ये पन्नासच्या वर रस्ते स्वखर्चातून करून दिले. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ काढल्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की साहेब, शेतकऱ्यांसाठी मला एक स्पेशल असं बजेट द्या की या बजेटमधून शेतकऱ्यांना या मोहोळ मतदारसंघातले आपल्याला रस्ते द्यावे लागतील.
आणि आनंदाची गोष्ट की पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला खास बाब म्हणून दिले आणि त्यातलेच तुम्हाला आज दीड कोटी रुपये हे आपण आपल्या औंढी गावासाठी दिले. मी कोणत्याही पदावर नाही, मी ग्रामपंचायत सदस्य नाही, मी जिल्हा परिषदेचा सदस्य नाही, मी सरपंच नाही, मी आमदार नाही, परंतु ह्या गोष्टीतलं मला अभिमान आहे की मोहोळ मतदारसंघामध्ये दक्षिण जो भाग आहे, पंढरपूरची सतरा गावं, उत्तर सोलापूरची चोवीस गावं अत्यंत दैनंदिन अवस्थेमध्ये रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी बिकट अवस्था आहे. आणि म्हणून आपल्या स्वखर्चातून पाटकोलमध्ये सुद्धा आपण चार ते पाच रस्ते करून दिले, पेनूरमध्ये सुद्धा आपण रस्ते करून दिले, तुमच्या वरकुटेमध्ये सुद्धा रस्ते करून दिले. जिथं सरकारकडनं घ्यायचं तिथं सरकारकडनं घेतलं आणि जिथं सरकार कमी पडतं तिथं भाऊ स्वखर्चातून माझ्या शेतकऱ्याला रस्ता देण्याचं काम छगनराव आपण केलं. कारण माझा शेतकरी हा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि आज काय आमच्यावर आरोप केला जातो? आज माजी आमदार म्हणतात की रस्त्यावरती मुरुम टाकला म्हणजे काय आमदार होतो का? या औंढीच्या सभेतून मी त्याला जाहीर आव्हान करतो की चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये होती, तुमचे वडील आमदार होते, तुम्ही स्वतः आमदार होता आणि नंतर या मतदारसंघ ज्यावेळी दोन हजार नऊ ला राखीव झाला त्यावेळी तुम्ही कधी मुंबईतून, कधी पुण्यातून, कधी इंदापुरातून गेटकर उमेदवार आणून या मोहोळ जनतेच्या माती मारले. त्यांनी काम केलं नाही याची लाज आम्हाला वाटते, म्हणून आम्हाला हे स्वखर्चातून रस्ते करावे लागले. हे माझं उत्तर आहे माझ्या आमदारांना. आमच्यावर काय आरोप करता की एका रस्त्याला दोन टिप्पर टाकले म्हणजे काय आमदार होतं का? किमान सौदागर भाऊ शंभरच्या वर रस्ते स्वखर्चातून बनवून दिले असतील आणि दोनशेच्या वर रस्ते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ मी काढला. मुख्यमंत्र्यांना वैयक्तिक काय मागितलं नाही, मुख्यमंत्र्यांना मागितलं लाईटीचे डीपी द्या, माझ्या शेतकऱ्याला लाईट नाही. मुख्यमंत्र्यांना मागितलं रस्त्यासाठी पैसे द्या, मला डांबरी रस्ता नको, मला हायवेचा रस्ता नको, मला शेतकऱ्यातला गावगाड्यातला माझा शेतकरी जर पाऊस पडला तर आठ आठ दिवस शेतात तो गावात येत नाही, आणि तो गावात नाही आला तर तालुक्यात येणार नाही, आणि तालुक्यात आला नाही तर त्याचा आवाज मुंबईला कळणार नाही. म्हणून पहिलं काम केलं असेल तर किमान पन्नास कोटी रुपयाचे रस्ते हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी दिले. मी कोणत्याही पदावर नाही, पण मी असं म्हणणार नाही की तीन हजार कोटी रुपये मोहोळच्या विकासासाठी आणले. मटका किंग रतन खत्रेला सुद्धा आकडे कळत नसते, अशा आकडे आज वाचून दाखवले जात होते.
अरे बाबा, पाच वर्ष सत्ता तुझ्या हातात होती, एवढे तीन हजार कोटी आले तर एकशे बेचाळीस गाव आहेत, मग प्रत्येक गावाला तीन हजार भागिले गुणिले करा, एकवीस एकवीस कोटी रुपये यायला पाहिजे. औंढेला एकवीस कोटी आले का दीपकराव? तुमच्या गावी एकवीस कोटी आले, मग तीन हजार कोटी गेले कुठे? हे धंदा खोटा आहे. पायाखालची वाळू गेलेले, सरकलेले. आणि आज काय परिस्थिती आहे मोहोळमध्ये? गुळाचा बाजार अनगरला, मोहोळला शासनानं शंभर खटाचं हॉस्पिटल मंजूर केलं, तर मोहोळला न ठेवता ते अनगरला नेण्यात आलं. मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला घेण्यात आलं. मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेण्यात आलं. आता राहिले का मोहोळमध्ये? तालुका पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती. आणि उद्याची जर निवडणूक झाली आणि यांचा जर विजय झाला तर ही दोन्ही कार्यालय अनगरला जातील. आपल्याला गुलाम बनवण्याची भूमिका या निजाम पाटलांची आहे. आणि म्हणून मी आपल्याला औंढेकरांना कळकळीची विनंती करतो, आपल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव साजरा करत असताना मोहोळच्या तहसील कचेरीपाशी दोन उपोषणाचे तंबू होते. एकीकडे सात माणसं, सात शिवसैनिक ते अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं म्हणून उपोषणाला बसले होते. आणि दुसरीकडे एक महिला स्वतःच्या न्याय हक्कासाठी, अनगरची महिला, मला न्याय द्या, तिची अठ्ठावीस एकर जमीन तिला करून दिली जात नाही, तिच्या वाड्यात तिला राहू दिलं जात नाही, बिचारी पोराला घेऊन पुण्यामध्ये राहते आणि ती तिच्या न्याय हक्कासाठी मोहोळच्या तहसील कचेरीपाशी उपोषणाला बसली. मग मला सांगा तुम्ही की पंढरपूरची सतरा गावामध्ये आमची नैतिक जबाबदारी आहे की मोहोळचं सौंदर्य, मोहोळचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. म्हणून ही सतरा गावं येत्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये मोहोळचा कारभारी बदलल्याशिवाय राहणार नाही, कारण मोहोळमध्ये सारी कार्यालय पळवण्याचं काम झालंय. त्यामुळे मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम आपण करतोय, शेतीसाठी शेतकऱ्यांना रस्ते देतोय. आज मोहोळला कुठल्याही पद्धतीची शिक्षण संस्था नाही, मोहोळला कुठल्याही पद्धतीचं मेडिकल कॉलेज नाही, मोहोळला कुठल्याही पद्धतीचं इंजिनिअरिंग कॉलेज नाही. मोहोळला आमचा तरुण पिढी शिकलेला मुलगा एक तर त्याला सोलापूरला जावं लागतं, नाही तर त्याला पुण्याला जावं लागतं. नॅशनल हायवेवर असणारं हे शहर नऊ नंबर राष्ट्रीय महामार्गावर असणारे हे मोहोळ शहर, ज्या शहरामध्ये रस्त्याची सोय नाही, ज्या रस्ते त्या मोहोळ शहरामध्ये सांडपाण्याची व्यवस्था नाही. सौदागर भाऊ, माझं गाव रोपळं, या युवतीच्या तलावात आमच्या परिवाराची जमीन गेली आणि मग हे युवतीचं तळ तयार झालं. आनंद आहे, आमच्या जमिनी गेल्याचं दुःख नाही, पण उजनी कुणाची तरी जमिनी गेल्या म्हणून आज आपल्याला पाणी मिळतंय. त्याग हा करावा लागतो, परंतु युवतीच्या तलावातलं पाणी मोहोळ शहराला मिळत नव्हतं. चार चार मोटरी लावून चार चार मोटरी लावून पाणी अनगरला जात होतं आणि मोहोळच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. त्यावेळेला या राजू खरेनं पहिले पाच टँकर मोहोळकरांसाठी दिले, नंतर पाच टँकर दिले आणि मला ज्या वेळेला दहा टँकर कमी पडले तेव्हा सुनील पाटील तुम्ही होता माझ्या बरोबर. सुनील पाटलांनी सांगितलं की ग्रामीण भागाची परिस्थिती अत्यंत विचित्र आहे, अजून आपल्याला पाच टँकर वाढवावे लागतील. उत्तर सोलापूरमध्ये आपण चोवीस चोवीस हजार लिटरचे तीन टँकर दिले आणि किमान पंधरा सोळा टँकरनं सत्तर दिवस मोहोळकरांना पिण्याचं पाणी पाजण्याचं काम या राजू खरेनं केलं. काय विकासाच्या गप्पा मारताय? पाच वर्षाची आमदारकी तुमच्या हातात होती. मान्याच्या आज आकडे सांगत होते की हे एवढ्या वेळे मंजूर केले. अरे मग मंजूर केले तर गेले कुठे? पंधरा पंधरा दिवस मोहोळला पाणी नाही, पिण्याचं पाणी देऊ शकत नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. आजही आम्हाला पाण्यासाठी रस्त्यासाठी भांडावं लागतंय. जर शेतकऱ्याला रस्ता दिला, त्याला पाणी दिलं तर तो आमच्या वाड्यावर येणार नाही, तो आमच्या कारखान्यावर येणार नाही. यांची निजामी पाटील की धोक्यात येते म्हणून ह्यांना रस्त्यात पाणी द्यायचं. असं दो बदली राजकारण या मोहोळ मतदारसंघामध्ये झालं. आणि मग दादागिरी दडपशाही जास्त दिवस टिकणार नाही, लक्षात ठेवा. दादागिरी दडपशाही जास्त दिवस टिकणार नाही. दीपकराव, एकनाथ शिंदे बरोबर आयुष्यातली चौतीस वर्षाचा कालखंड या राजू खरेनं काढला, त्यामुळे दादागिरीला घाबरणारी माणसं आम्ही नाही. म्हणून या औंढीच्या सभेतून औंढीकरांना मी आश्वस्त करतो की नव्या स्वातंत्र्याची पहाट आपल्याला पाहायची आहे. पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मोहोळ शहराचं हे ज्या स्वातंत्र्य आहे, जे जी कार्यालय गेलेले आहेत, आज कार्यालय पळवण्याची भूमिका जी ठेवली ती सारी कार्यालय पुन्हा मोहोळला येतील. मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, त्या बाजारपेठ पुन्हा एकदा नव्या जोमानं आपल्या मोहोळला उभारली पाहिजे. मोहोळ एक अत्यंत सुंदर असं शहर म्हणून नव्या रूपाला आलं पाहिजे. पदावर नसताना एवढी कामं करतोय. ज्या दिवशी तुम्ही मला सेवा करण्याची संधी द्याल तर मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की विकास काय आहे हे या निजाम पाटलांना मी दाखवतो. म्हणून पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तीन तालुक्याचा हा मतदारसंघ आहे. आमची सतरा गावं, मोहोळ तालुक्यातली तुमची गावं आणि उत्तर सोलापुरातील चोवीस गावं, या साऱ्या गावातील माणसांनी एक विचार केला पाहिजे की आपण विकासापासून वंचित आहे आणि ज्यांनी आपल्याला आपल्याला विकासापासून वंचित ठेवलं त्यांना या निवडणुकीमध्ये पाणी पाजवण्याचं काम करेल. अण्णा लक्षात ठेवा, मोहोळ फक्त वाट पाहते. मोहोळला पिण्याला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं. अप्परचं कार्यालय गेलं, चाळीस दिवस चाळीस गावातल्या माणसांनी बंद ठेवून निषेध व्यक्त केला. ही कोणची लोकशाही आहे? मुख्यमंत्र्यांनी माझ्यासमोर रिमार्क मारला, तात्पुरती स्थगिती आणि फेर संरक्षण करून अहवाल सादर करा. आपला एकनाथ शिंदे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. आमच्या समोर कलेक्टरला पत्र पाठवलं, आमच्या समोर महसूल मंत्र्याला फोन केला, आमच्या समोर महसूल सेक्रेटरीला फोन केला. वर्तमानपत्रात बातम्या आल्या. दोन महिने उद्घाटन झाले नाही, पण दादागिरी आणि दडपशाही, अजितदादांना आमचा विरोध नव्हता, परंतु ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांचा नाईलाज झाला. कारण मी चौतीस वर्ष त्यांच्या बरोबर राहिलो होतो, कारण आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी स्थगिती दिली होती. पण ज्यावेळी त्यांना अडचण वाटायला लागली त्यावेळी आम्ही ठरवलं की मोहोळच्या आम जनतेच्या दरबारामध्ये जाऊन या दडपशाहीच्या विरोधात दाद मागायची. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मला संपूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता, पंढरपूरच्या सतरा गावातली जनता, उत्तर सोलापुरातल्या चोवीस गावातली जनता ही दादागिरी आणि दडपशाही काढून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास मी व्यक्त करतो.